जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियांका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण असा अंब्याचा रस, घट्ट दाट असा अंब्याचा रस बनवायचा आहे. तर तो कसा बनवला आहे, बिना मिक्सरचा, बिना कोणतेही इलेक्ट्रॉनिक किंवा कोणतीच वस्तू वापरता आपण कसं बनवायचं आहे, एकदम साधं सोपं आणि एकदम उत्तम असा पर्याय आहे. आणि आपण असं देठ काढून हे आंबे स्वच्छ धुतलेले आहेत, देठ काढून घेतले आणि ह्याची आंब्याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आंब्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आणि हा आंबा आपण पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचा आहे. खाली पातेलं मोठं असं घेतलेलं आहे आणि असं फिरवत राहायचं आहे किंवा किसणीनं किसल्यासारखं किसून घ्यायचं आहे पूर्ण. यामुळे याच्या जे शिरा आहेत त्या केसर वगैरे ते या रसामध्ये येत नाहीत आणि एकदम मऊ आणि दाट असा रस एकदम मिक्सरमधल्यासारखा रस होतो. तर मी दुसरा पण आंबा अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे आणि पूर्ण असा चकाचक आंबा असा निघतो आणि काहीही आंब्याला राहत नाही. पूर्ण असा रस निघून याची केसर वरतीच राहतं, त्यामुळे आपला रस असा दाट होतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खाली रस गळत आहे आणि अशा दाट असा घट्ट रस तयार झालेला आहे. तर अशीच प्रोसेस पूर्ण आंब्यांची करायची आहे आणि यानंतरनं काय प्रोसेस करायची ते पाहायला विसरू नका. तर आपल्या आंब्याच्या, कैरीच्या आणि इतर अनेक रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही ते पाहू शकता. आणि भरपूर अशा रेसिपीज आपल्या युनिक कुणीही बनवलेल्या नाहीत अशा पद्धतीने युनिक अशा रेसिपीज आपण अपलोड केलेल्या आहेत, तर पाहायला विसरू नका आपल्या चॅनलला. आणि अशा पद्धतीने कोय पण अशी पांढरी शिप्पट झालेली आहे आणि रस पण बघू शकता एकदम घट्ट असा रस तयार झालेला आहे. तर तुम्ही कोय वरती सगळ्या कोय घेऊन थोड्याशा पाण्याने धुवून घेऊ शकता किंवा नाही धुतलं तरी पण चालेल. तर बघू शकता रस अशा घट्ट तयार झालेला आहे. आणि यामध्ये तुम्ही आता जास्त तुमचे आंबे गोड नसतील तर यामध्ये तुम्ही थोडीशी साखर आणि वेलची टाकून घ्यायची आहे. तर मी मिक्सरच्या जारमध्ये 1 कप साखर आणि 3 ते 4 वेलची घेतलेल्या आहेत अख्ख्या. ह्या मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलेली आहे पावडर आणि ही मी या रसामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी घट्ट असा रस तयार केलेला आहे आणि यात साखर पण मिक्स करून घेतलेली आहे. तर हा रस अजिबात काळा पडत नाही आणि फ्रीजमध्ये 2 ते 3 दिवसापर्यंत टिकतो आणि अशा पद्धतीने आपला रस झालेला आहे. जर रेसिपी आवडली असली तर लाईक करून सबस्क्राईब करा. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.